आज नवरात्रीचा पाचवा दिवस, तर आज आम्ही सगळे चाललो एकविरेला. सकाळचे 5:30 वाजले, 5 वाजताच आम्ही घरातून निघलो सगळे. सगळ्यांना गाडीत बसून झोप आलती, पण त्याही सांगलेलं सगळ्यांना का कोणीच झोपायचा नाही. जिज्ञा घरातून निघल्यापासूनच झोपलेली आहे. आता डायरेक्ट एकविरेला उठ.
तुला सांगितलंय.
काय?
काय हो बोलला सकाळी?
काय?
बिलचाच विचारत होता काय तो? तो बिल
आता आम्ही पोचलोय कार्ल्याला. आता एंट्री झाली आमची. पाऊस बघा किती पडला इथे. मी भाऊंना सांगते रिक्षा करून चला, ते बोलतात नाही, चालतच जायचं.
भाऊ काय पैसे भरायला मागत नाही, आम्हाला चालतच जायला लागलं.
आज खूप गर्दी आहे, वरती पण भरपूर गर्दी असेल वाटते.
हातकार खाली.
कोण आहे ना दादा?
बिल नाही भरत हिला दिलाय आपल्याला. आता बोलशाल.
खाली दर्शन झालं पायथ्याशी. आता आम्ही सगळी वरती चाललोत पायऱ्यांशी चढत चढत.
खूप एन्जॉय पायर करताना.
बदलवल्या पाहिजे का?
मम्मी बघा, पप्पा बघा.
वातावरण बघा कसलं भारी वाटतंय, मस्त सगळीकडे हिरवगार. आलो आम्ही वरती. गर्दी बघा किती आहे.
असेल दाखव. ए ठेव.
बस.
नको आणू दे, चाल. गपरा बरं. गप बरं. होय, लवकर. त्यांना पोरीला हाय नाही त्यांना.
चल आपण फोटो काढू, चल.